नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया असं म्हणत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहिला पूजेचा मान हा गणरायाचा आहे. कोणतेही कार्य असो, आपण गणपतीची पूजा प्रथम करतो. हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे आपल्या कार्यामधील प्रत्येक विघ्न तो दूर करत असतो अशी मान्यता आहे. यंदा तेरा फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती सगळीकडे उत्साहात आणि जल्लोषात साजरी केली जाणार आहे. गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी या नावानेही ओळखलं जातं. महाराष्ट्रात या दिवशी अनेक ठिकाणी तसेच काही घरांमध्ये दीड दिवसांसाठी गणपती बाप्पाचे आगमन होते. काही सार्वजनिक गणेश मंडळही बाप्पांची प्राणप्रतिष्ठा दीड दिवसांसाठी करतात. या दिवशी श्री गणरायाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात सुखसमृद्धी कायम टिकून राहते असे म्हटले जाते. माघी गणेश जयंती दोन हजार चोवीस चतुर्थी तिथी बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. गणेश पूजा मुहूर्त तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असेल. तर शुभयोग गणेश जयंती दिवशी सिद्धयोग रात्री दोन वाजून सत सदोतीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर साध्ययोग प्रारंभ होणार आहे. या दिवशी गौरी तृतीया व्रत सुद्धा आहे. चंद्रोदयाची वेळ बारा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिट ते आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांपर्यंत ते दहा वाजून चार मिनिटांपर्यंत असेल. गणपतीचे एकूण तीन अवतार मानले गेले आहेत. या तीन अवतारांचे तीन जन्मदिवस पुढीलप्रमाणे मानले जातात. पहिला वैशाख पौर्णिमेला पुष्टिपती विनायक जन्मदिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश चतुर्थीचा दिवस श्री गणेश चतुर्थीचा दिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश जयंतीचा दिवस असतो. तर विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी का म्हणतात? तर महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबात गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी गणरायाची मूर्ती आणून तिचे पूजन केले जाते.
माघी गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. गणरायाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायकी चतुर्थी आहे असे शास्त्रात सांगितले आहे. मोदक हा बाप्पाचा आवडता नैवेद्य, पण माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पाला खास तीळ साखरेचे किंवा तीळगुळाचे मोदक अर्पण केले जातात. षोडशोपचारे गणेशपूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. या तिथीला स्नान, दान, जप व होम केल्यामुळे या विघ्नविनायकाची कृपादृष्टी सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहते असे म्हणतात. या माघी गणेश जयंतीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांवर त्याची कृपादृष्टी आणि आशीर्वाद सदैव राहो हीच मनोकामना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.